अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या वतीनं मराठी साहित्य यात्री संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवजयंतीचं औचित्य साधत या संमेलनाअंतर्गत पुणे ते दिल्ली पहिली प्रवासी रेल्वे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत आज पुणे रेल्वे स्थानकावरून रवाना झाली. रेल्वेमध्ये मराठीतून होणारं हे पहिलंच साहित्य संमेलन असेल. या विशेष रेल्वेला महादजी शिंदे यांचं नाव देण्यात आलं असून रेल्वेच्या बोग्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची नावं देण्यात आली आहेत. राज्यातल्या कानाकोपऱ्यातले साहित्यिक, लोककलाकार, stand up comedians, social media influencers तसंच शाहिरी आणि भजनी मंडळातले अशा अनेक बाराशे साहित्यिकांनी या संमेलनात भाग घेतला आहे. यावेळी उदय सामंत यांनी रेल्वेतल्या साहित्यिकांशी संवाद साधला.
भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दिल्लीच्या तख्तावर हे साहित्य संमेलन होतंय आणि त्याचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान महोदय करतायत. हा मराठी भाषेचा गौरव आहे आणि मला असं वाटतं की हा गौरव कशामुळे होतोय, या गाडीमध्ये जे साहित्यिक आहेत, महाराष्ट्राचे मराठी माणसं आहेत, त्यांनी जी मराठी जपली, मराठी वाढवली, त्याच्यामुळेच आज पंतप्रधान महोदयांच्या उपस्थितीमध्ये या साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे.
यावेळी स्थानकावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसंच ढोल ताशा पथकाच्या गजरात पुण्यातून पुस्तक दिंडीही काढण्यात आली होती. या कार्यक्रमाला डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखिका डॉक्टर संगीता बर्वे उपस्थित होत्या.